साहेब काय सांगाल आज मतदान प्रक्रिया पार केला कुटुंबिया समेत खरं तर सकाळी लवकर मतदारसंघात जायचं असल्यामुळं येऊन मी माझ्या स्वतःचा मतदानाचा अधिकार बजावला मग अठ्ठ्याण्णव वर्षाच्या वयोवृद्ध आईचा पहिल्यांदा आशीर्वाद घेतला आणि या ठिकाणी मतदान करून आता माझ्या कामाला नेता देता पा पाच वर्षापूर्वी जो पराभव झाला तो खरा तर कटकारस्थानाचा एक भाग होता म्हणजे गणितीय पद्धतीनं पराभव केला गेला तसा मैदानात पराभव माझा त्याही वेळा झालेला नव्हता तर शेवटी पराभव हा पराभवत असतो त्याला कारणं सांगून चालत नाही आणि मी आपण करत बसलो नाही कुणाला शिवाय शाप देत बसलो नाही पाच वर्षे इमानदारीनं काम करत राहिलो ज्या काही चुका झालेल्या होत्या त्या चुका दुरुस्त केल्या काही पॉलिसीमधल्या चुका होत्या काही अनावश्यक विश्वास ठेवणं हा जो प्रकार असतो ते झालेलं होतं ते सगळं केलं आणि पाच वर्षापूर्वीच तेवी मला वाटतं की तेवीस मेला निकाल लागलेला होता दोन हजार एकोणीसला वेळी मी ठरवलं होतं की पुढच्या वेळी मी आता सामान्य माणसाच्या बळावर त्यांच्या भरवशावर मग ते शेतकरी असतील शेतमजूर असतील गोरगरीब माणसं असतील सामान्य माणसं जो कॉमन मॅन म्हणतात त्याच्या भरवशावर निवडणुकीला सामोरं जायचं आणि पाच वर्षामध्ये त्यांचा त्यातल्या काही लोकांनी जे मत आपल्याला नाकारलेलं आहे त्यांचं मत आणि मन परिवर्तन करायचं आणि त्यांना पुन्हा आपल्याबरोबर घ्यायचं आणि निवडणुकीला सामोरं जायचं हे ठरवलेलं होतं आणि त्या पद्धतीनं शिस्तबद्ध पद्धतीनं पाच वर्ष मतदारसंघाशी बांधणी केली आणि मोठ्या आत्मविश्वासानं निवडणुकीला सामोरं गेलं आणि आज मी विजयाच्या समोर आलेलो आहे थँक्यू